इकडे बघ,
नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, उद्या आज आहे एक डिसेंबर, आज आहे सोमवार आणि आज आर्विशच्या बड्डेची तयारी चालू झालेली आहे. उद्या आर्विशचा बड्डे आहे दोन डिसेंबर आणि माझ्या आयुष्यातला आणि विशालच्या आयुष्यातला खास दिवस ना विशाल,
खूपच मोठा दिवस आहे आमच्यासाठी, कारण की पहिल्याचा दिवस आठवत होता की आजच्या दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, म्हणजे तीन वर्ष आधी.
<laughs> आर्विशचा बड्डे हॉस्पिटलमध्ये होतो. अरे तीन वर्ष आधी आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. हॉस्पिटलमध्ये पण ते पण काय मला एमर्जन्सी सांगितली होती त्याच्यासाठी. या वेळेला मी हॉस्पिटलमध्ये घरी येऊन परत झोपले होते ना विशाल.
आणि हा आणि एवढे पटकन दिवस जातील निघून काही समजलंच नाही. आणि तीन वर्ष पूर्ण होतोय आता उद्या.
तीन वर्ष झाले. हो, तीन वर्षाचा पूर्ण होईन, चौथं वर्ष लागेल आर्विशला. आर्विशचा आहे बर्थडे उद्या दोन डिसेंबर आणि तयारी चालू केलेली आहे. पिंकीताई आलेल्या आहेत आर्विशच्या बर्थडेसाठी. ॲक्च्युली त्यांना उद्या मंगळवार सुट्टी नाही आहे ऑफिसला, म्हणून मग त्या आज आल्या आर्विशला भेटण्यासाठी. आणि अजून मग म्हणे आरती मला जमणार नाही, म्हटलं ठीक आहे चालेल. आणि आज मला सुट्टी आहे, उद्या पण सुट्टी आहे. तर आज आणि उद्या मला सुट्टी आहे ऑफिसला. मी दोन सुट्ट्या टाकलेल्या आहे ऑफिसमध्ये आणि मिळाली सुट्टी लगेचच, कारण लास्ट दोन संडे वर्किंग केलेलं आहे फक्त स्पेशली याच दिवसांसाठी. एक तारीख आणि दोन तारीख कंटिन्यू दोन हप्ते झाले मी कंटिन्यू संडेला ऑफिसला जाते, कारण या सुट्ट्या मिळाव्या म्हणून त्यासाठी. आणि फायनली आज माझा सुट्टीचा दिवस आहे. आणि आर्विशचं पण चाललंय. आर्विशनी ट्रेन घेऊन आलाय, ती ट्रेन आता तो खेळेल. पटरी जॉईन करायचं काम चालू आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि पिंकीताई पण आलेले आहेत आर्विशच्या बर्थडेसाठी, ते पण तुम्हाला दाखवते. चला पिंकीताई, मग पिंकीताई, हो भाच्याचा बर्थडे आहे तुमच्या.
हाय. हो, म्हणून मी आज आले, काल सुट्टी नाही म्हणून.
हो, उद्या
माग
उद्या सुट्टी नाही म्हणून.
सुट्टी नसेल त्यांना
मागच्या वार्ष मागच्या वाढदिवसाला तुम्ही पाहिला असेल वाढदिवसाला पिंकीताई आली होते आणि एक वर्ष पूर्ण झालं आता.
पिंकीताईंला. हो ना, हो ना ताई. गेल्या वर्षी आपण जोरात केला होता, म्हणजे हॉल वगैरे बुक के म्हणजे खाली बुक केला होता हॉल, पण या टायमाला नाही काही केलेलं, घरातच करायचं आपल्याला असं.
पण आता दोन वर्ष आम्ही जोरदार मोठा वाढदिवस केला होता आणि यावेळेस म्हटलं
दोन वर्ष खूप जोरात वाढदिवस झाला आरुषचा.
पाचवा करू, पाचवा.
की थोडंसं फॅमिलीमध्येच करावं.
आता पाचवा करायचा.
आणि पाचवा पाच वर्ष
पाचवा बर्थडे मोठा करायचा आता.
हा ना, हा बोला
पाच वर्षाचा होईल तेव्हा मोठा वाढदिवस करू आरवीचा परत.
परत पहिला वाढदिवसासारखा.
परत पहिल्या पहिल्या वाढदिवसाचा.
पहिला वाढदिवस एवढा जोरात झाला होता, खूप जोरात झाला होता पहिला वाढदिवस. खूप मजा आली होती पहिल्या वाढदिवसाला. किती शंभर लोक क्रॉस केले होते पहिल्या वाढदिवसाला. घरात जागा नाही, रूम बुक केला होता मी अक्षरशः. खूप माणसं होती तेव्हा.
इकडे कर.
वॉकर इकडे बघ.
कर ना बुवा.
<laughs> काय आरू ते?
कशाला काढलंस?
हल्क हल्क आहे ना, हल्क. हां, तुला आवडलं?
आत्या घाबरली का बघ, आत्या घाबरली का?
आत्याला कर, असं कर. हो
आत्याला घाबरव.
दाखव मला, मी करते बॉ. तुला करू बॉ? मी लावते आता.
आज मी पण लावलं होतं.
हे बघ बात बात तू नाही बघ, बात तू बघ भावा करते.
मला येतं का रे? बस बस. अरे घाबरला. खाऊ याला, खाऊ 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 खाऊ. मामाला पण खाऊ. अरे मामाला खाऊ.
अरे बघ, आरूला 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 परत एकदा.
बस बस. तुझं आहे? माझं आहे, माझं आहे.
माझी बारी म्हणतो, माझी माझी बारी.
आता तू कर हा. मी केलं तसं करायचं.
पोरं आहेत घरामध्ये.
मी माझं कसं करते मला माहिती.
इकडे सगळेजण जेवायला बसलेले आहेत. ताई
घे बाबू,
आणि इकडे आहे स्वयंपाक.
हा ना, काय पाहिजे तुला?
ताईंनी आर्विशसाठी कपडे आणलेले आहेत, ड्रेस, हुडी आणली, हुडी हुडी हुडी
Thank you बोल. खूप छान आहे, खूप छान आहे. अरे thank you बोल, thank you बोल,
हे बघ, ब्लॅक आणि तो आहे.
दोन आणल्यात.
thank you Aatu, thank you Aatu बोल.
आतुला बोल thank you.
मग एक खराब झाली, एक नको का?
हा छान आहे तो, मस्त आहेत.
शाळेत जायला स्कूलला अलाउड आहे ना?
हा स्कूलला अलाउड आहे.
स्कूलला अलाउड आहे.
अलाउड आहे. बाबू बाबू इथे लवकर
भारी आहे हो, मस्त आहे.
येईल ना रे. मी तीन वर्षाच्या हिशोबाने आले, तीन वर्षाच्या.
ये, लवकर ये, इथे ये,
हा आरू घाल हे बघ हुडी, हे बघ कॅप पण आहे जादू सारखी.
ये बघ इथे लवकर
त्याला म्हटलं बाबा तीन वर्षाचा येईल ना, म्हणतो आएगा दीदी, कुछ प्रॉब्लेम होगा तो मैं
ये, ये
कशाला आणायचे पण तुम्ही
चेंज कर दूंगा.
टाकीचे.
Birthday gift.
Birthday gift
बरोबर आहे ना?
Thank you बोल,
स्वेटर?
बरोबर आहे ना? मला वाटलंच येणार म्हणून.
thank you बोल आतू, thank you आतू, आतू thank you.
अय बाबले,
स्कूलमध्ये घालून जा उडी, थंडी वाजते ना.
हा येईल त्याला आता.
हुडी हुडी तुम्ही बोलता येणार नाही, बरोबर आणले त्यांनी.
टोपी घाल ना, टोपी टोपी घाल. मला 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 माहिती माप.
मग ए जादू थांब ना
टोपी घालू बघ बाबू कसं दिसतो. अरे थांब ना,
नको काढू, नको काढू, थांब.
आर्विश,
थांब ना, दोन मिनिट थांब, टोपी घालून बघू.
हा जा आरशात बघ, जा जा आरशात बघ.
चेन लाव ना, चेन लाव ना, चेन लाव.
जादू.
बरोबर आली ना? व्यवस्थित आली.
हा मग बरोबर, एकदम मस्त छान आले.
जास्त मोठी आणली असती मग त्याला घालता नसतं.
ते घालता नसते, वापरता नसते आले.
आता म्हणजे थंडी आहे ना, मग थंडी
बरं आहे.
हा छान, जा बघ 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 आरशात
छान दिसत रे.
आले वा,
बघ.
एक ब्लॅक आणि एक ब्राऊन.
आले वा.
अरे वा, thank you बोल, thank you आतू.
जीन्स वरती घालायची लय भारी दिसेल ती. ब्लॅक तर अजून भारी दिसेल. ही ब्लॅक आहे ना?
हा ब्लॅक आहे, हा ग्रे
ब्लॅक नाही, ग्रे टाईप आहे ताई ही.
दोघं सेम आहे.
का?
ग्रे नाही नाही, हा ब्राऊन कलर आहे आणि हा
ग्रे ग्रे आणि तो दुसरा ब्राऊन आहे.
पण ब्लॅक सारखाच
मस्त,
ग्रे.
वाटतो हा.
लांबून ब्लॅक सारखा वाटतो, ब्लॅक नाही प्रॉपर.
दोघं छान आहे, खूप भारी, तो कलर मस्त आहे.
मस्त, खूप भारी.
घा घा घा. आवडलं का?
हा बोल, येस.
चैनी पण चांगली.
Thank you बोल आत्याला.
आत्या बोल, आत्या thank you.
आज तो thank you.
आता थंडीचे दिवस आहे, प्रवासाला पण कुठे जायला चांगले.
आता thank you, आत्या thank you.
जास्त मोठी घेऊ म्हटलं तर खाली नाही.
<laughs> इकडे आर्विशनी बघा काय करून ठेवले.
V कुठे एम कुठे
विशाल आर्विशवर चिडतायत कारण सगळे खेळणे कुठे काय क- करून ठेवले, कुठे काय करून ठेवले त्यामुळे. काय हो,
बघा, याच्यातले सगळे अल्फाबेट गायब आहे, काहीच भेटत नाहीये. कुठे टाकले काय माहिती.
आता एट मधलं नको ना काढू दादा तू.
तुम्ही खेळणे पाहू शकता त्याचे.
हे तर अर्धेच आहेत.
इथं अर्धे ना अजून वरती ठेवले खोके भरून.
हे बघा अजून वरती तिकडे बघा, तिकडे सगळं भरून ठेवलेली आहेत खेळणी.
वाली जाते दिवाळीला घेतली ती काच बीच बघ.
हा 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 सगळं गेलं ना.
तोडून टाकली, तोडून लगेच.
चालू आहे चार्जिंगची म्हणून काय टेन्शन नाही तिचं.
काल पण तोडली होती, परत मी तिला बसवली.
पुढचं काढलं वाटतं तुम्ही, बघा
हा ते काढून टाकलं त्याने. ती ट्रेन एवढी मागाची आहे, आणली ती ट्रेन घेऊन आला, काय फायदा.
दाखव.
काय झालं काय? टॅटू हा कोणी काढला?
बाबा.
बाबानी. बापरे,
<laughs> टाकल्या.
मजा आहे तुझी.
छान आहे ना?
टॅटू
हे आतुला दाखवलं तू? आतुला दाखवलं हे
काय ते?
B B B.
V V
V V V.
Aaru
हा आरूचा ए कुठे? आरूचा ए ए कुठे आहे आरूचा?
त्याचा आय तोडला त्यांनी बघ इकडचा I L हम्म
सगळं तोडलं ते रबराच आहे ना रे. हा.
थांबा, मी लावते सगळं शोधून शोधून लावते, थांबा. तुम्ही एक काम करा, ते सगळं शोधून आहे ना विशाल, भरून ठेवून द्या, त्याला देऊच नका. तर नाईन काढला बघ.
लगेच असंच काढतो तो.
काही ताई निघालेल्या आहेत आणि आम्ही खूप रील बनवल्या आणि खूप मजा आली. आर्विश मध्ये मध्ये नाचतोय, विशालने पण खूप छान डान्स केला आणि फनी रील झाल्यात, खूप भारी आहे ना ताई, मजा आली ना?
हो, मजा आली, मजा आली. आता आम्ही निघते घरी जायला.
हो हो ना. आता पाच वाजलेत आणि ताई निघतील आता. हा बरं दाखवते तुम्हाला, भूत दाखवते.
आरविशला पण दाखव.
हे घ्या भूत, घाबरव सगळ्यांना.
आरविश हो कर, घाबरू बाबू,
बा
असं उडी मारून, असं उडी मारून घाबरवतात.
असं कर ना, असा बा कर ना, असं बा.
हे बघा. हा आता आर्विश आहे, आता आर्विश आहे. आता भूत दाखव, भूत. हो भूत. <laughs> भूत.
कर बाबू, घाबरो.
आज पूर्ण दिवस घरामध्ये हेच चालू आहे, भूत दाखवायचं आणि घाबरवायचं असं. तर चला ताई निघता आहेत आता. ताई घरी जायला उशीरला होईल.
ए, यांनी बघितली पण, यांनी बघितली पण छान रील बनवली.
कोण म्हणतो दाजी?
कोणी दाजी? ताई, दादा ऐको
दादा
हे बघ, मेसेज आला मला, छान रील बनवली.
काय म्हणताय काय? अरे बापरे, रील म्हणून पोस्ट केली आहे. दादांचा मेसेज आलाय, छान बनवली रील म्हणून असं.
छान रील बनवली आहे.
आला फोन, फोन आला ताई, घ्या फोन. इकडे ताई निघालेल्या आहेत. Bye bye.
Bye bye bye
Bye.
Aaru bye कर,
इकडे
बाय.
पाद्या आत्याला.
तुला पाच जा.
असं
अरे बापरे, अरे बापरे, हां ठीक आहे चालेल. तर मंडळी तुम्ही पाहिलं सर्वांनी की ताई गेलं दुपारी आणि मी स्वयंपाक जरा एक्स्ट्राचाच बनवून ठेवला होता, कारण मला माहिती होतं संध्याकाळी शॉपिंगसाठी निघायचं आहे तर ना विशाल, तर मग मी एक्स्ट्रा स्वयंपाक करून घेतला होता.
हम्म.
आणि आता स्वयंपाक वगैरे मला काही करायचं नाही, पाणी पण भरायचं नाही आहे. मेन म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. टाकी आजही पूर्णपणे भरलेली आहे, कारण काम करून हां पाईपलाईनचं काम करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते खूप इझी पडते आणि खूप छान वाटतंय.
हो. कारण की त्यांनी पायपाचं काम केलं ना.
आता पाण्याचं टेन्शन संपलं असं.
हम्म, संपलं.
तर मंडळी आता आम्ही निघतो आहोत आर्विशला, म्हणजे ड्रेस पण घ्यायचा त्याला आणि परत त्याच्या स्कूलमध्ये
हा.
काय
झोका झोका.
झोका झुला खेळायचा आहे, झुला ओ झुला <laughs> त्याला झुला खेळायचं खेळायचा.
हम्म.
ॲक्च्युली काल आम्ही आर्विशला ना संध्याकाळी मी तिकडनं ऑफिसवरून आले तर गार्डनला घेऊन गेले होतो. तो व्हिडिओ मी काही शूट वगैरे नाही केला, पण आम्ही त्याला गार्डनला घेऊन गेलो होतो आणि तो खूप झोका खेळला तिकडे, तर त्याला तेच छंद लागला की झुला खेळायला चल म्हणून असं.
हॅलो.
आरू तुझा बर्थडे कधी आहे? कधी आहे? दोन डिसेंबर. अच्छा दोन डिसेंबर बोलता नाही येते, परत बोल बाळा.
काय ना, दोन डिसेंबर.
हा डिपेम, दोन डिपेम. अच्छा आरूचा बर्थडे उद्या आहे. तर मग चला मला आर्विशच्या स्कूलमध्ये रिटर्न गिफ्ट द्यायचे आहेत. तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी मला हो बाबू जाऊ आपण झुला खेळायला.
बाबा.
तर रिटर्न गिफ्ट द्यायचे आहे, तर त्यासाठी मला त्या मुल म्हणजे खरेदी करायची आहे स्कूलसाठी फक्त. आणि बघू घरी घरी तर अजून माझं काही ठरलेलं नाही की काय करणार आहात, म्हणून बघू उद्याचं प्लॅनिंग तुम्हाला उद्याच समजेल. ठीक आहे चला जाऊन येते आणि गिफ्ट वगैरे काय घेते ते तुमच्यासोबत पण शेअर करते. स्कूल इकडे आहे ब्लॅकमध्ये हा टॉप आहे, छान आहे. प्राईस किती याची? Seven ninety nine. कल तक मुझको सब होश था. Six ninety nine. त्याच्यात ब्लॅक पण आहे.
कोण आहे? कोण आहे ते? पकडला तुला?
तो पकडेल तुला. चालेल का तुला?
मागच्याच आपण याच्यात ते ब्लॅक कलरचं पाहिलेलं ते.
ते तुमच्या साईजचं अवेलेबल नव्हतं त्यावेळेस. हे बघा, हेच होतं ना I think. नाही नाही, हे नाही आहे. एट नाईन्टी नाईन ना, छान आहे. बाबूचं बघूया चला पहिले. हा बघा, हा शर्ट पण छान आहे, मस्त आहे टी शर्ट. हा बघा, हा कलर पण छान आहे. तर इकडे आर्वीसचे कपडे घेऊन झालेले आहेत बड्डेचे. हा रेड टी शर्ट, ओके, आणि ती जीन्स आहे. ठीक आहे, चलो फायनल करते. चला घालून बघता का त्याला? येतील पण परफेक्ट.
आरू चला बाय, चला जायचं आपल्याला.
बघा तो कुठे गेलाय बघा. हळू बेटा हळू.
One two three. कोणता कलर आवड?
बड्डे कुणाचा आहे?
हे आवडलं.
कुर्ती आहे जुडिओमध्ये, हे बघा छान आहेत. कपडा क्वालिटी तर आहे बेस्ट आहे.
इथं आरुषची मस्ती चालू आहे. आरुष काय रे,
थ्री नाईन्टी नाईन. हा एक छान आहे. इकडे बघ ना, हा एक पण छान आहे, ग्रे कलरचा, येल्लो कलर आहे. घ्या इकडे घ्या. हा एक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, हा फुल ब्लॅक आहे. हा बघ, अरे वा, हा पण सुंदर आहे. ओ बेटा, हा पण सुंदर आहे.
हे घ्यायचं असेल तर.
हा हे बघा इकडे पण छान छान आहेत. हा पण आहे. आर्विश, हा बघा, हा सुंदर आहे खूप, खूप भारी. त्याच्यामध्ये हा पण एक सुंदर आहे. हा बघा, सुपर आहे, सगळेच छान आहेत.
छान आहे, मस्त. हा बघ. आर्विश, तू कुठे आहे बेटा? आरू, हा एक आहे, हा पण सुपर आहे. हा एक आहे two ninety nine, three hundred. छान आहे. तर अशा प्रकारे आर्विशची शॉपिंग झालेली आहे कपड्यांची आणि आता मी निघतो आहोत ठाणा स्टेशनला जाण्यासाठी, कारण तिकडे बा म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून. आणि आता निघतोय ना विशाल?
हम्म आता निघतो.
मला जास्त शॉपिंग नाही करू दिली विशालने. ए, काच बंद होईल ती.
चल लवकर.
मला जास्त शॉपिंग नाही, मी नाही जास्त शॉपिंग केली. ठीक आहे, नेक्स्ट मंथमध्ये येईल परत शॉपिंग करायला, चालूच असतं आपलं. कारण आत्ता दोन दिवसापूर्वीच माझी शॉपिंग झालेली आहे आणि आता पुन्हा शॉपिंग नको म्हटलं, थोडा कंट्रोल केला मनावरती असं. तर चला मग आता इकडनं रिक्षा घेतो आणि ठाणा स्टेशनला जातो, ते पण दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली ताईंनी मला सांगितलं की होलसेलमध्ये भरपूर काही म्हणजे असं स्टेशनरीचं जे सामान आहे ते मिळतं. तर मग ठीक आहे, लहान मुलांसाठी ते बघूया कसं काय भेटेल ते, मला जे आवडेल ते घेईल मी, तुमच्यासोबत पण शेअर करते. चला मग, हे आहे welcome book आणि होलसेल आहे हे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल होलसेल व रिटेल. सेम इकडे पण आहे. हे विकास आहे. तर आमचं डिस्कशन चालू आहे की नक्की काय घ्यायचंय. हे बघा, याच्यामध्ये एक आहे शार्पनर, रबर, त्याच्यानंतर अजून पेन्सिल आहे, पेन आहे, हे शार्पनर आहे, हा रबर आहे एक देण्यासाठी, स्केच पण आहेत हे, हे एक आहे.
काय बाहेर गाडी बाईक.
पण आता ना स्कूलमध्ये सगळेजण हेच देत आहेत, त्यामुळे हे मी थोडं कॅन्सल करते, कारण हेच चालू आहे. सगळे मुलं हेच देत आहेत स्कूलमध्ये. आणि हे एक आहे कलर, हा पण छान आहे. हे एक आहे रिटर्न गिफ्टसाठी. आपण हा फायनल करतोय. हे चाळीस लागतायत. हे काय झालं? हे बुक आहेत,
खड़े रहो चुपचाप, मिलेगा तुमको आराम से। हाँ
आराम से तो घर पे नहीं जाना
हाँ, तो बीस रुपए किसके लिए निकाले हो?
मेरा है, अभी देने का ना उसको। तुम लोग ब्रश का देना पड़ेगा ना,
बीस रुपए में ब्रश,
तीस
भले सौ
ब्रश का
रुपये प्राइस आहे याची.
पचास रुपये जो भी है।
यार निकालना बीस रुपए में आएगा।
सेम
और कुछ नहीं बच्चे का।
ठीक आहे, ते काढा ना दादा, चाळीस काढा ना ते.
कुठला?
हे हे जे आहेत ना ते चाळीस काढा स्केच पेन.
चल
आणि तर हे आपले घेऊन झालेले आहेत आता.
ला के दुकान में ला के अपनी दुकान में रखना, पान वाले तेरे पास जब मैं आऊँगा ले आऊँगा।
फोर थर्टी कसे हो? हां, हे घेऊन झाले आहेत.
हाँ हाँ ले ले, चलेगा।
फायनली आमचं घेऊन झालेलं आहे. आणि थोडं वेगळं घेतलं स्केच पेन याच्यासाठी घेतले की पेन्सिल, रबर आणि शॉर्पनर या सगळ्या गोष्टी रिपीट रिपीट होतात. आपल्याच घरात जवळजवळ सात आठ बॉक्स आलेत. मुलांचे बर्थडे असले की आई वडील तेच घेऊन देतात, म्हणून थोडं वेगळं घेतलं आणि छान आहे.
आणि हे थोडंसं आणि मम्मा दाखव एक मम्मा मला.
व्हिडिओ दाखवून आर्विश.
आणि हे थोडंसं जरा आर्वीसाठी गिरवायसाठी घेतले, कारण की तिची प्रॅक्टिस होईल लिहिताना ए बी सी डी आणि वन टू थ्री पण याच्यात.
हो,
तर तुम्ही पाहू शकता.
ॲक्च्युली आम्ही ती दुसरी बुक बघतोय पण ती नाही आहे इकडे अवेलेबल, म्हणून मग हे घेतलंय. हे काम केलं तर ठीक आहे, नाहीतर मग तीच घ्यावी लागेल. तुम्हाला जसं सांगितलं की आर्विशला अजून लिहायला नाही येते त्याच्यासाठी. तर चला आता चॉकलेट, बलून या बाकीच्या सगळ्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. चला मग. रिबीन जर तुम्ही ब्लॅक कलरची घेताय तर गोल्डन, तो बॅक साईडचा गोल्डन हा वाला, हा हा गोल्डन घ्या, हा गोल्डन, हा हा
हो बोला पाहिजे. ये कितने का पैकेट है? चालीस का है. तो मिक्स में नहीं मिलेगा ऐसा गोल्डन ब्लैक?
ब्लॅक आणि गोल्डन.
छुट्टे भी मिल छुट्टा मिलता है.
चॉकलेट्स घेतले आहेत आणि अजून एक बॉक्स आहे, हे बघा देण्यासाठी.
हाँ बाबू, चल चल चल.
आता आम्ही इकडनं निघतो आहे आणि खरेदी करून झाली आहे बड्डेची, डेकोरेशनचं सामान. आणि ह्या वेळेला जास्त माणसं नाही आहेत, आम्ही घरातच करणार आहोत. जेवणाचं पण बघू, मी अजून काय फायनल नाही केलेलं. बाहेर गेलो तर बाहेर पण जाऊ किंवा घरी करेल मी, जसं मला पॉसिबल असेल तसं करेल. आणि ह्या वेळेला नाही आहेत जास्त पब्लिक, आम्ही दोघांमध्येच करायचा विचार केलेला आहे. प्लस आता बघूया जसं जसं पॉसिबल होतं तसं तुमच्यासोबत शेअर करते. आर्विशसाठी शूज बघतोय आम्ही. ब्ल्यूवाला बघू. हा पर्पल आहे. लाईट आहे का याला पर्पलला?
सोल तसं आहे, लाईट नाही.
I think light आहे.
नाही,
नाही ना अजून नाही दादा. हा ब्ल्यू मध्ये किती कलर आहेत तुमच्या हातात जो आहे तो? हा त्याच्यामध्ये
पिंक आहे,
पिंक आहे. हा खाली तो ग्रीन आणि याच्यामध्ये आहे तो पण एक छान आहे, तो दाखव.
ग्रीन आणि व्हाईट.
हा हा हा
त्याच्यापेक्षा हा छान आहे.
तो हा सॉफ्ट
सॉफ्ट आहे.
हा एकदम सॉफ्ट आहे
शूज फायनल झालेले आहेत, ते तुम्हाला दाखवले. दोन्ही त्यांनी घालून पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे की मला हे आवडले ब्लू कलरचे आणि खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे, म्हणजे त्याला चालायला पण असा त्रास होणार नाही आणि कम्फर्टेबल एकदम, खूप छान आहे.
हम्म.
आणि हा ब्रँड आहे जी अँड डीचा, त्याच्यात त्यांनी जी सँडल घातलेली ना पायात, तो त्याच ब्रँडचा आहे आणि खूप चांगला ब्रँड आहे, मस्त आहे, खूप छान.
ओके. हम्म. ए पडशील परत. ठीक आहे. तर मला जे आवडलेले ते नाही घेतले. ठीक आहे, मुला मुलांचं मुलांना जास्त कळतं आणि आर्विशच्या बाबतीत तर मग तसंच आहे, विशालला ज्या गोष्टी आवडतात त्याच फायनल होतात. कारण मला असं वाटतं की बाबा ठीक आहे, पोरांची चॉईस पोरांनाच कळते असं मला वाटतं. म्हणून आर्विशची काही जी खरेदी असते ती जास्तीत जास्त विशालच्या चॉईसची असते, माझ्या चॉईसची खूप कमी येते, म्हणून असं आहे. ठीक आहे, चला. ओ आता रिक्षा बघायची घरी जाण्यासाठी. कुठे गेले? हे बघा, म्हटलं आर्विशच्या बाबतीत तुमची चॉईस जास्त येते.
मग आता मी बॉय आहे ना, मग त्याच्यामुळे मला चॉईस माहिती, त्याच्याकडं त्याला काय चांगलं वाटेल आणि छान दिसेल तर ते.
हा, आता हे जे शर्ट घातलेलं ते पण विशालच्या चॉईसचं आहे. माझ्या चॉईसचं काही घेतच नाही. <laughs> आणि माझ्या चॉईसचं काय घेतलं तर मी नक्की तुम्हाला सांगेल पुढे, हे माझ्या चॉईसचं आहे. पण आता कपडेही विशालच्या चॉईसचे झालेत आणि अजून परत शूज पण विशालच्या चॉईसचे, इव्हन बड्डेचं सगळं डेकोरेशन वगैरे पण त्यांच्याच चॉईसचं झालंय असं आहे. आणि आता मी घरी निघते, मला खूप लेट झालंय घरी जाण्यासाठी. उद्या पण ऑफिसला माझ्या सुट्टी आहे, पण विशालला जायचंय आत्ता. आता नऊ साडेनऊचा टायमिंग झालाय. आम्ही सहा वाजेपासून निघालेलो आहे घराच्या बाहेर आणि सहा वाजेपासून आमचं शॉपिंग चालूच आहे. तर चला, पण ठाणे मार्केटमध्ये फिरायला खरंच मंडळी खूप मजा येते आणि भारी वाटते. माझे लक्ष गोष्टींकडे जाते असं. ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला. इकडे आहेत फ्रुट्स.
ॲपल कसं ते
ते तू खाणार नाहीये, तू ते घेऊ नको.
ते घेणार नाही ना ते.
पेरू कसे दादा? हिरवा मटर आलेला आहे, कसा दिला ते विचारू आपण. कसा आहे हिरवा मटर? कसा किलो? सौ रुपये किलो आहे. आला मार्केटमध्ये शंभर रुपये किलो,
आणि पंचवीस रुपये पाव.
पंचवीस रुपये पाव. हम्म फ्रुट्स घेतलेले आहेत आणि इथे खूप ठसका येतोय. मसाला तर पुढेच वाटतं इथे. मिरची बघा, लसूण सोललेला. लसूण कसा दादा सोललेला? पन्नास रुपये पाव. ठीक आहे ना. आणि हा कसा आहे? सेम, काहीच फरक नाही भावामध्ये.
तर मंडळी, सगळी खरेदी करून झालेली आहे, भाजीपाला घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही रिक्षा पकडली आहे जाण्यासाठी. हो हो हो.
काय यार विषय
<laughs> बोलू नये.
बलून.
तर मंडळी, आता अ, घरी जाऊ आम्ही आणि अ, सामान खूप जास्त झालंय आणि हातामध्ये अक्षरशः बॅग धरली होती तर हात माझा असा पूर्ण लाल झालाय, एवढं सामान झालंय. आणि चला मंडळी, व्हिडिओ हा इकडे सेंड करते. आता पुढचा जो ब्लॉग असेल आपला तो आर्विशच्या बर्थडेचा ब्लॉग असेल आणि तो तुम्हाला खूप पाहायला आवडेल. तर अ, मंडळी, व्हिडिओ इकडे सेंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Bye bye bye.